स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापूर शहरात झालेल्या विविध कामांची तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
सोलापूर स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनीच्या अंतर्गत सन 2019 ते 2021 दरम्यान सोलापूर शहरात विविध कामं करण्यात आली आहेत. काही कामांमध्ये त्रुटी आढळून आल्या असल्याच्या तक्रारी यापूर्वीच आलेल्या होत्या. नुकत्याच झालेल्या स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कंपनीच्या त्रैमासिक बैठकीमध्ये चेअरमन असीम गुप्ता यांनी स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापूर शहरात झालेली सर्व कामं तपासून खात्री करूनच महापालिकेनं हस्तांतरित केली पाहिजेत, समाधान झाल्यानंतरच ताब्यात घ्यावीत, करारानुसार या कामांची देखभाल दुरुस्ती होईल, त्याचबरोबर विविध कामांमधील त्रुटी पूर्ण करण्यात येतील, त्यानंतर स्मार्ट सिटी कंपनीकडून पुरवणी करार करून ही कामं कायदेशीररित्या हस्तांतरित करण्यात येणार आहेत, असं स्पष्ट केलं. या संदर्भात विचारलं असता पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की, स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत झालेल्या रस्ते, ड्रेनेज, इलेक्ट्रिक कामांची सेंट्रल गव्हर्नमेंट एजन्सीकडून तपासणी करण्यात येईल. जी कामं हस्तांतरित केली ती नियमानुसार हस्तांतरित झालीत का हेही तपासलं जाईल. या कामांमध्ये त्रुटी आढळून आल्यास संबंधित मक्तेदार आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात येतील. दोषी आढळल्यास संबंधितांवर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. संबंधित मक्तेदाराचं डिपॉझिट प्रसंगी जप्त करण्याची कारवाई करण्यात येईल. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या चाचणीची मुदत मेऐवजी ऑगस्ट 2025पर्यंत राहणार आहे. त्यानंतर सप्टेंबर 2025पासून 3 वर्षांपर्यंत या दुहेरी जलवाहिनीच्या देखभाल दुरुस्तीचं काम मक्तेदाराकडे राहणार आहे. या जलवाहिनी कामाचा शेवटचा हप्ता देण्यात येणार आहे. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत इतर कामांची बिलं अदा केली आहेत, देणं बाकी राहिलं नाही, असंही पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.